बागवान जमियत युवक संघटना आणि जोडभावी पेठ मोहल्ला कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर बागवान जमियत सिटी ट्रस्ट संचलित बागवान जमियत युवक संघटनेच्या वतीनं आणि जोडभावी पेठ मोहल्ला कमिटीच्या संयुक्त विद्यमाने ध्वजारोहण करण्यात आलं. बागवान जमियत सिटी ट्रस्टच्या संपर्क कार्यालयासमोर सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश एडे, डॉक्टर दलाल यांच्या हस्ते झेंडावंदन करून शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य सैनिक तसंच महापुरुषांचं जीवनचरित्र आणि योगदान सांगितलं. यावेळी अय्यूब कल्याणी, रियाज बागवान, मुजीब खलिफा, इब्राहिम मैंदर्गीकर, अफजल सौदागर, तन्वीर रामपुरे, मुश्ताक बागवान, सरफराज शेख, मुबशीर तुळजापुरे, डॉक्टर अब्दुल सलाम फारुख बागवान, मतीन मैंदर्गीकर, जावीद बागवान, बाबा बुडन सिंगीकर, उमर समीर रामपुरे, मुजफ्फर बागवान, वसीम राजा बागवान, नवाज बागवान, इफ्तेकार कामतीकर, तन्वीर कल्याणी, सलमान कामतीकर, सोहेल मंद्रुपकर, इलियास चिलमली, हमीद बाबा शेख, मेहबूब वडकबाळकर, अलीम कल्याणी, यासीन कामतीकर, मुबीन कल्याणी, इम्तियाज दलाल, इक्बाल शेख आदी उपस्थित होते.
असणार आहे. त्यासाठी खूप खूप मेहनत करा, अभ्यास करा, कष्ट करा आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव करा. अशा स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देतो. साहेब, आपल्या हातातून झेंडावंदन करणं म्हणजे आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. आमचे जे समोर बसलेले हे विद्यार्थी आहेत, हे उद्याचं महाराष्ट्राचं आणि देशाचं भविष्य आहे. ते आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्याला बघून त्यांना एक चांगली प्रेरणा मिळावी या उद्देशानं आज बागवान जमियतच्या वतीने या ठिकाणी आमच्या ऑफिसच्या समोर आणि जोडभावी पेठ मोहल्ला कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे..